नमस्कार युट्यूब फॅमिली, सगळे कसे आहात? आशा करतो सगळे मस्त असतात आणि तुम्ही चांगला प्रतिसाद देतात. आपले खूप फास्ट सबस्क्रायबर वाढायला लागलेत, अकरा हजार प्लस तीनशे झालेले आहेत, पण याच्यावर यूजच येत नाहीत. तरी पण असू द्या, अकरा हजार बी काही कमी नाहीत, खूप झाले माझ्यासाठी. खूप मोठी आपली फॅमिली झाली. अकरा हजार फॅमिली करणं खूप मोठी बात आहे माझ्यासाठी आणि ती तुम्ही पूर्ण केली, त्यासाठी तुमचे सर्वांचे धन्यवाद. आणि मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. इकडं अर्चना मॅडम,
हाय, तुम्हाला सर्वांना संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
हां तुला माहिती आहे का फॅमिली किती झाली यूट्यूबची माझी?
हा, काय किती झाली?
अकरा हजार तीनशे.
हा, अकरा हजार तीनशे फॅमिलीला दोनशे तीनशे.
आणि व्हिडिओला व्ह्यूज किती माहिती आहे का? <laughs> दोनशे तीनशे मी नाही, चाळीस ते पन्नास.
हा,
तरी पण त्याला जाऊ द्या, तुम्ही एवढा मला सपोर्ट केला त्यासाठी तुमचे खरोखर मनापासून धन्यवाद. आणि पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा, है ना.
हम्म.
असाच सपोर्ट असू द्या आणि आपल्या चॅनलला नक्कीच शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओला व्ह्यूज आले पाहिजे असे मस्तपैकी video सगळे आपले शेअर करत जावा. तर चला भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.